नाशिक महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष माजी नगरसेविका स्वर्गीय सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्ताने शिव महापुराण कथेचे आयोजन. सुप्रसिद्ध कथाकार गुरुवर्य हरिभक्त परायण साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या संगीतमय वाणीतून संपन्न होणार आहे. या निमित्ताने भव्य शोभायात्रा शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता, त्यानंतर या कथेला सुरुवात होणार आहे. श्री शिव महापुराण कथा दिनांक 3 मे 2025 ते 9 मे 2025, वेळ रोज सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत. या कथेनंतर भाविकांसाठी महाप्रसादाचंही आयोजन. ठिकाण मनीषा फार्म, गाडेकरमाळा, जुना चेहडी रोड, नाशिक रोड. विनीत लक्ष्मण पुंडलिक गाडेकर, मनीषा सागर वझरे, योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, जयश्री योगेश गाडेकर, विशाल सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, पल्लवी विशाल गाडेकर, समस्त गाडेकर रौंदाळे वझरे गीते परिवार. कैलासवासी सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्ताने 3 मे 2025 ते 9 मे 2025 श्री शिव महापुराण कथा. ठिकाण मनीषा फार्म, गाडेकरमाळा, जुना चेहडी रोड, नाशिक रोड.